Exit polls हा प्रत्यक्ष निकालाचा फक्त एक अंदाज असतो. मराठीत आपण त्याला मतदानोत्तर सर्वेक्षण म्हणतो. मतदानानंतर शास्त्रीय पद्धतीनं सर्वेक्षण करून exit polls जाहीर केले जातात. असे सर्वे करणाऱ्या काही प्रसिद्ध संस्था आहेत. निष्णात स्टॅटिस्टिक आणि सेफोलॉजिस्टिक म्हणजेच निवडणूक तज्ज्ञांच्या मदतीनं सर्वेक्षण केलं जातं. अनेक वेळा एक्झिट पोल्सचे निकाल सपशेल चुकलेही आहेत, पण तरीही एक्झिट पोल्सकडे निकालाचा अंदाज म्हणून पाहिलं जातं. 2019 मध्ये कुठल्या एक्झिट पोल्सचे निकाल सपशेल चुकले आणि कुठले ठरले होते अचूक ते पाहूया. व्हीएमआर आणि टाइम्स नाऊनं एनडीएला 36 जागा मिळतील असा अंदाज वर्तवला होता. बाकी सगळ्या पोल्सनं एनडीएला बहुमत मिळणार असल्याचं वर्तवलं होतं, पण 300च्या आतच जागा मिळतील असं भाकीत वर्तवलं होतं. प्रत्यक्षात एनडीएला 352 जागा मिळून दणदणीत विजय मिळाला. केवळ भाजप या एका पक्षाच्याच खात्यात 303 जागा आल्या. याचा अंदाज कुठल्याच एक्झिट पोलमध्ये अचूकपणे वर्तवला नव्हता. टुडेज चाणक्य या पोल एजन्सीनं वर्तवलेला अंदाज प्रत्यक्ष निकालाच्या जवळ जाणारा ठरला होता. टुडेज चाणक्य news 24 यांनी केलेल्या exit polls एनडीएच्या पारड्यात 350 जागा टाकल्या होत्या. प्रत्यक्षात एनडीएला त्या अंदाजाहूनही अधिक जागा मिळाल्या. इतर काही एक्झिट पोल्समध्ये एनडीएला 300 पार जागा मिळतील असं भाकीत जरूर नोंदवलं होतं, पण त्यात भाजपचाच वाटा 300 पार असेल याचा अंदाज कोणालाच आलेला नव्हता. दुसरीकडे काँग्रेस प्रणित युपीए ला 120 ते 130 जागा मिळतील असा अंदाज वर्तवण्यात आला होता, पण प्रत्यक्षात युपीएला जेमतेम 92 जागांवर समाधान मानावं लागलं होतं. काँग्रेसचा वाटा त्यात फक्त 44 जागांचा होता. काँग्रेसची एवढी दाणादाण कुठल्याच एक्झिट पोल्समधून समोर आलेली नव्हती. प्रत्यक्ष निकाल आणि एक्झिट पोल्सचा अंदाज 2019 मध्ये काँग्रेसच्या बाबतीत सपशेल चुकला होता. मोदींच्या पारड्यात स्वबळावर प्रचंड बहुमत पाडण्याचा अंदाज केवळ एका एक्झिट पोलमध्ये वर्तवला गेला होता. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.